तीस जिल्हे बाधित आहेत पुरामुळे मराठवाडा आणि सोलापूर जास्त करून आहेत हानी ही भरून न येणे एवढी आहे सरकार त्यांच्या पद्धतीने जे काय करायचं ते करतीलच सँक्शन सुद्धा केले आहेत ना दोन हजार दोनशे पंधरा पंधरा कोटी आपण आपल्यापर्यंत काय करता येईल तेवढं बघूया आमच्या माध्यमातून जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतोय धन्यवाद तुला काय सांगायचं ह्या म्हणजे मराठवाड्याने कधीही अनुभवला नाही असा अतिवृष्टीचा पाऊस यावर्षी मराठवाडा अनुभवतो आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील जवळपास या अतिवृष्टीमुळे तीस जिल्हे बाधित झालेले आहेत यामध्ये जवळपास पन्नास लाख हेक्टर पिकाचं आणि फळबागांचं नुकसान झालेलं आहे याशिवाय खूप ठिकाणची जमीन खरवडली गेली आहे ती नव्याने उभी करणं हे एक मोठं आव्हा आव्हान अवा, आपल्यासमोर आहे दुसरं पशुधन खूप मोठ्या प्रमाणात बाधित झालेलं आहे यामध्ये जवळपास हजाराच्या घरात गाई म्हशी बैल पंचवीसशेच्या घरात बकऱ्या आणि याशिवाय जीवितहानी सुद्धा झालेली आहे घरांची पडझड मोठ्या प्रमाणात झालेली आहे आत्ताच मी बातमी ऐकली गेवराई तालुक्यातलं शिरसा मार्ग म्हणजे ज्याला मोसंबीचा हब म्हणून ओळखलं जातं तिथं ती तीन हजार एकरवरची मोसंबी बाग सगळीच्या सगळी उद्ध्वस्त झालेली आहे तर हे मोठं अस्मानी संकट महाराष्ट्रावर आलेलं आहे तर सर्व शहरामधील दानशूर व्यक्तींना कळकळीचं आवाहन की या संकटाला एकत्र मिळून सामोरं जाताना आपण सर्वांनी मिळून बळीराजाला आणि ग्रामीण भागातल्या सामान्य नागरिकांना उभारी देऊया आणि जास्तीत जास्त प्रमाणात मदत करूया खचून जाऊ नये आणि यातून अविचार करू नये हे मात्र कळकळीचं आवाहन नाम फाउंडेशनच्या निमित्तानं करतो आम्ही मदतीला सुरुवात केलेली आहे किराणा किट्सच्या वाटपापासून ही सुरुवात आहे यानंतर आपण रबी हंगामासाठी पुन्हा शेतकऱ्यांना कशी उभारी मिळेल आणि बळीराजा कसा उभा राहील यासाठी एकत्र हातात हात मिळवून काम करूया असे या निमित्ताने सांगतो धन्यवाद कपडे आणि धान्य टूथपेस्ट वापरलेली फक्त कुठली गोष्ट पाठवू नका तेवढी एक विनंती आपण यांच्यावर उपकार करत नाही ही आपल्यावर ही पाळी नाही आली त्यांच्यावर आली त्यामुळे आपण हे करणं फार गरजेचं आहे जे जे तुम्हाला कपडे फार महत्वाचे आहेत कारण सगळंच वाहून गेलेलं आहे धान्य जे असेल आता ते तिथली परिस्थिती नेमकी काय आहे हे कळल्यानंतर मग कारण सगळा चिखल आहे राडा आहे धान्य जर पाठवलं तर शिजवणार कसं इंधन आहे का तर त्यामुळे ते जसं जसं कळेल त्या पद्धतीनं त्या मदतीचा ओघ सुरू होईल